परभणी येथील पोलीस कस्टडीत मृत्युमुखी पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी आणि संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबनेच्या निषेधार्थ मिरजेतील छत्रपती जोशाबा विचार मंचकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते मिरजेतील प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. प्रसंगी परभणीतील घटनेच्या निषेधार्थ परभणी पोलीस प्रशासनाच्या विरोधात निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. तसेच संसदेतील भारताचे गृहमंत्री अमित शहा यांच्या विधानाविरोधात सुद्धा जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या प्रसंगी प्रांताधिकारी समीर दिघे यांना निवेदन देण्यात आले. अशा घटनांना यापुढे आंबेडकरी समाज आणि बहुजन समाज खपवून घेणार नाही असे निवेदनात सांगितले आहे. यावेळी या निषेध मोर्चात सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. यावेळी मधुकर शेसवरे, अशोक कांबळे, प्राध्यापक सुकुमार कांबळे, मिलिंद कांबळे, एजाज मोमीन, जयलाभ शेख, महावीर कांबळे, नवीन कांबळे, अशोक शास्त्री, अनिकेत ढाले, स्वप्नील खांडेकर, देवा कांबळे, डॉक्टर राहुल श्रावस्ती, डॉक्टर प्रसाद कामत, राजू शास्त्री यांच्यासह असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज मिरज शहरामध्ये जे मोर्चा निघाला तो मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते डॉक्टर प्रांत कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. त्या मोर्चाचं स्वरूप सर्वच पक्षीय संघटना या सर्वांना आपण एकत्र बोलवून हा मोर्चा काढण्यात यशस्वी झालेला आहे. त्याचबरोबर या प्रशासनाच्या विरोधात जे परभणीमधील घटना घडल्या त्याच्या निषेधार्थ आणि या संसदीय लोकशाहीमध्ये जे सर्वोच्च पदावर काम करणार आहेत ते अमित शहा डॉक्टर बाबासाहेबांच्या बद्दल जे उद्गार काढले ते या देशाला न शोभणारे असे उद्गार काढले. म्हणजे सर्वोच्च पदावर काम करणारी व्यक्ती जर अशा पद्धतीने बोलत असेल तर याचा निषेध छत्रपती जोशाबा विचार मंचाच्या वतीने आम्ही करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये प्रशासनाने ज्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीने काम करावं अशी आमची अपेक्षा आहे.